श्री स्वामी समर्थ. यशस्वी क्रिएटिव्हमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वन टक्स ब्लाऊज कटिंग मोजायचे आहे, म्हणजे उंची उंची आहे, उंची अशी मोजतात. ब्लाऊजची उंची ही शोल्डरपासून खालच्या साईडपर्यंत अशी धरायची टेपला, किंवा असं डायरेक्टली तुम्ही असं कपड्यावर पण मार्किंग करून घेऊ शकता टेप न घेता. तर आता आपल्याला समोरचा पोटाचा भाग आणि छातीचा घेर असे हे दोन्ही आता पॉईंट मोजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वात प्रथम ब्लाऊजची हुक्क लावून घ्यायची आहेत. हुक्क लावल्यावर आपल्याला या मोंढ्याच्या भागापासून ते या मोंढ्याच्या भागापर्यंत असा हा ब्लाऊजचा हा भाग मोजून घ्यायचा आहे. तर हा आपला भाग आहे 16.5. 16.5चा भाग अर्धा करायचा आणि अर्ध्या भागाची माप इथे टाकायचा. आणि 16.5चा जर डबल मी केला तर 33 इंचाचं ब्लाऊज आहे. हे छाती घेर आहे पूर्ण 33. 33चा चौथा भाग काढायचा असतो आणि चौथा भाग हा आपल्या ब्लाऊजवर मापावर घ्यायचा असतो. आणि हा झाला आता पोटाचा घेर. पोटाचा घेर घेतानाही या साईडून या साईडपर्यंत टेप ठेवा आणि टेपचा जो भाग येईल 13.5, 13.5 आणि 13.5 किती होतं 27 इंच. 27. तर आपला पोटाचा घेर आहे 27 इंच. 27चा चौथा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर 13.5 वरून अर्धा फोल्ड करा हा असा टेप. तुम्हाला गणित वगैरे जमत नसेल तर ही पद्धत सगळ्यांसाठी एकदम सोपी आहे. टेप फोल्ड करा, टेपचा जसा चौथा भाग येईल तो आपला मार्किंग करून घ्या. इथे कुठलं गणित वगैरे करायची गरज नाहीये, डायरेक्टली आपण हे माप अशी टाकू शकतो. आपल्या लेंथमध्ये उंचीमध्ये आपल्याला 1 इंच वाढवायची आहे. तर आता आपल्याला ब्लाऊजचं शोल्डर मोजायचं आहे. शोल्डर किती आहे आपलं 2.5 इंच. 2.5 इंचामध्ये आपल्याला 0.75 इंच ॲड करायचं. आणि हा गळा आहे, गळा पण आपला किती आहे 5.25 इंच.
शोल्डर आहे आपल्याला 2.5 इंच, तर 2.5 इंचामध्ये आपल्याला आधी गळा टाकून घ्यायचा आहे 2 इंच. मी 2 ते 2.25 इंचामध्येच गळ्याची रुंदी टाकत असते नेहमी ब्लाऊजला. तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे इथे 3.5 इंच आणि गळा घ्यायचा आहे 2 इंच. तर आपण पूर्ण शोल्डर मिळून गळा आणि शोल्डर मिळून घेतलं तर आपलं शोल्डर 5.5 इंच येते. आता आपल्याला मोंढा घ्यायचा आहे 6 इंच. तरी पण मी तुम्हाला मोंढा कसा मोजायचा हे ब्लाऊजवर पण घेऊन दाखवते. ब्लाऊजवरून माप काढताना मोंढ्याचा शोल्डर पासून सरळ रेषेत असं ठेवून घ्या आणि मग इथे असं या साईडला असं सरळ लाईनमध्ये जी काही मार्किंग येईल ते आपलं माप असेल ते येईल. तर 5.5 मध्ये अर्धा इंच शोल्डरमध्ये गेलेले, शिलाईमध्ये गेलेलं, तर 6 इंचाचा मोंढा आहे. 6 इंचाच्या मोंढ्यावर आपण अशी मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपण जी 34 छातीचा जो घेर टाकला होता तो आता इथे टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कमरेच पोटाचा जो माप आहे किंवा कमर घेर तो इथे टाकून घ्यायचा. तर हे पहा, ही जी खालची मार्किंग आहे आणि ही आलेली मापे आहेत आपली. आपल्याला इथून 1.5 इंच किंवा 1.25 इंच मध्ये 1.5 इंच मोंढा, मोंढ्याची गोलाई 1.5 इंच घेतली तर 1.5 इंचाला इथेच टेप फोल्ड करा आणि टेप जिथे फोल्ड होईल तिथे एक मार्किंग करून द्या. म्हणजे हा आपल्या पुढच्या मोंढ्याचा भाग होईल आणि हा मागच्या मोंढ्याचा भाग होईल. तर आता आपल्याला गळा घ्यायचा आहे 6.5 इंच. गळा घेताना आपल्याला गळ्याची उंची वरून 2 इंचच टाकायची आहे आणि खालच्या साईडने आपल्याला गळ्याची लांबी ही 2.5 इंच 3 इंच असं टाकू शकता तुम्ही. तुम्हाला जर खालच्या गळ्याची गोलाई जास्त हवी असेल तर तुम्ही हाच माप 3 इंचावर पण टाकू शकता. तर आता आपल्याला हा टेप इकडे 1 इंचावर वर घ्यायचा आणि इथून असं याची गोलाई आपल्याला अशा प्रकारे ही गोलाई आता द्यायची आहे. तुम्ही इथे चौकोनी आकाराचा गळा, त्रिकोणी आकाराचा गळा, व्ही असेल किंवा मग गोल, असं कुठलाही गळ्याची डिझाईन तुम्ही टाकू शकता. मी गोलच घेत आहे.
गळा कसा मोजायचा हा ब्लाऊजवर पण दाखवते तुम्हाला मी. शोल्डर पासून आपल्याला मोंढ्यासारखाच शोल्डर पासून गळा हा असा धरायचा आहे सरळ लाईन मध्ये. हा पहा 5.5, शोल्डर मध्ये 2.5 इंच गेलेला आहे आणि इथे तर मी इथे 6.5चा घेतलेला आहे, कारण थोडासा हा लांब घ्यायचा आहे, मला फुल घ्यायचा आहे त्यामुळे. तर आता आपल्याला याच्यात कुठं वाढव करायची हे पण सांगणार आहे मी तुम्हाला. मी नेहमी ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन सोडत असते. 2 इंच यासाठी की आपण जेव्हा हा जो भाग आहे तो ओपन सोडलेला असतो, तर तो फिनिशिंग करण्यासाठी आपण जेव्हा हे फोल्ड मशीन आतल्या साईडने घालतो, अशी फिनिशिंग दिसण्यासाठी आपल्याला हा अर्धा इंचाचा भाग हा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. म्हणून मी इथला भाग हा मार्जिन, शिलाई मार्जिन मी 2 इंच वाढवून घेते. तर आता आपल्याला खालच्या साईडने आपला हा कमर घेर आलेला आहे 6.5. 6.5 मध्ये आपल्याला 2 इंच आपली शिलाई मार्जिन सोडायची आहे आणि 2 इंच आपल्याला डॉट साठी सोडायचा आहे. तर आपल्याला आता इथे न जॉईन करता इथे जॉईन करायचा आहे. हा 1 इंचाचा भाग आहे तो थोडासा वर गेला होता टेपमध्ये, त्यामुळे हा भाग कमी वाटतो. तर हे पहा, आपण 1 इंचावर आणखी डबल शिलाई मारून घेणार आहे. अशी लाईन मारली. आता आपल्याला अर्धा किंवा 1 इंच हा भाग असा वर करायचा आहे, इथून हा क्रॉसमध्ये घ्यायचा. तर आता क्रॉसमध्ये घेताना आपल्याला काय करायचं, ही शिलाई जी आहे ती अशी, ही जी मार्किंग लाईन आहे ती क्रॉसमध्ये मारायची थोडी अर्धा इंच वर.
इथून मारली नाही तरी जमती. आपण जेव्हा हा टक्स पूर्ण करतो, मधला जा डॉट असतो तो जेव्हा आपण शिवतो त्यावेळेस ही शिलाई म्हणजे इथे जेव्हा कपडा जोडतो त्यावेळेस आपण हा अर्धा इंचाचा कपडा थोडासा फोल्डमध्ये घातला किंवा कट करून घेतला तरीही चालते, पेपरवर कट नाही केला तरी चालतो. तर हा आपला डॉट आहे तो आपल्याला आता किती इंचावर घ्यायचा आहे. मधला डॉट हा तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज असेल तर त्यानुसार मोजून घ्या आणि नसेल तर हा डॉट आपला 4 इंचावर टाकायचा आहे. 4 इंचावर का, तर हे पहा 1 इंच आपला हा डॉट मध्ये जातो फोल्डमध्ये आणि इकडल्या साईडला आता आपले उरते ते 2.75 इंच, अर्धा इंच आपल्या हुक्कपट्टीला जातो आणि इकडून 1 इंच हा भाग फोल्डमध्ये जातो. त्यामुळे मी या डॉटची जी हे आहे स्पेस तो मी 4 इंच घेत आहे. 4 इंचामध्ये आपल्याला उंचीला पण हा डॉट तुम्ही 2.5 इंच, 3 इंच, 3.5 इंच किंवा 2 इंच अशा प्रकारे कुठल्याही साईजचा तुम्ही डॉट टाकू शकता. तुम्हाला कस्टमरला जसा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही डॉट टाकू शकता. तर आपल्या हा डॉटची जी मार्जिनमध्ये जाणार आहे ती हे दोन 1-1 इंचाची लाईन आहे. तर हे पहा, ही 1 इंच आणि इकडे 1 इंच. तर आता आपल्याला हा जो भाग आहे 2 इंच शिलाई मार्जिन, तर आता आपण हे जे 2 पॉइंट आहेत ते जोडणार आहे. चूक आहे, हा डॉट इथे आहे. तर आता आपल्याला याची गोलाई टाकून घ्यायची आहे आणि ही गोलाई आहे ती अशी जोडून घ्यायची आहे. मी आणखी एकदा समजून सांगते. आपण गळा घेतलेला आहे 2 इंच, शोल्डर घेतलेला आहे 3.5 इंच, मोंढा घेतलेला आहे आपण 6 इंच, मोंढ्याची गोलाई घेतलेली आहे आपण 1.5 इंच, मधली गोलाई घेतलेली आहे ती आपण 0.75 इंच घेतलेली आहे.
आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे ती ब्लाऊजला 2 इंच. आपल्याला छातीचा घेर आलेला आहे आपला 33 इंच आणि आपला कमर घेर आलेला आहे तो 33-27 इंच. आपला हा जो मधला डॉट आहे तो मी 3 इंचाचा घेतलेला आहे. आपण डॉटसाठी जी म्हणजे ही जागा सोडलेली आहे ती आपण 4 इंचावर हा जो स्पेस आहे तो मी 4 इंच घेतलेला आहे. 4 इंच घेतल्यावर हा 1 इंच मध्ये गेल्यावर इथला स्पेस आहे तो आपला फक्त 2.5 इंचच 3 इंच उरतो. तो शिलाई मार्जिन मध्ये अर्धा इंच जातो आणि उरलेला असतो तो स्पेस आपला फक्त 2.5 इंचाचाच उरतो. त्यामुळे तुम्ही 4 इंचाचा जेव्हा डॉट घेताल, 4 इंचाच्या अंतरावर तुम्ही डॉटचा सेंटर पॉइंट टाकताल तेव्हा एकदम राईटमध्ये हा डॉट तुम्हाला बसून जाईल. तर आता आपण ही शिलाई जी मार्जिन आहे ती 2 इंचाची घेतलेली आहे खाली आणि वर. तर हे पहा, आपण हे 2 वर आता इथे पण जॉईन करणार आहेत. आपण पूर्ण ब्लाऊजमध्ये आपला 12 इंचाचा ब्लाऊज आहे त्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता आपण हे पूर्ण कटिंग करून घेणार आहेत. तर आता आपण ही पेपर कटिंग आहे ती पूर्ण करून घेणार आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा तर माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत येईल. तर आपल्याला आता मागच्या साईडला 2 इंच एक्स्ट्रा भाग नसतो, त्यामुळे काय करायचं, पेपर कटिंग करताना 2 इंच कमी भाग कट करून घ्यायचा. आपल्याला खालच्या साईडने 2 इंच कमी करायचा आहे, समोरची साईड ही आपली बरोबर आहे. तर हे पहा, मागच्या साईडचा हा भाग आहे तो मी असा कट करून घेतलेला आहे, जो आपण डॉटसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण दोन्ही भाग असे वेगळे करून घ्यायचे आहे. हा बॅक साईडचा पार्ट आहे, यावर आपण गळा जेव्हा ब्लाऊज शिवणार आहे त्यावेळेस टाकू शकतात किंवा आताही. तर आपण आता हा गळा कट करून घेत आहे.
आणि हा मागच्या साईडचा जो मोंढा होत आहे तो भाग आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. समोरच्या भागाला आपल्याला 0.75 इंचाचीच गोलाई असती, मागच्या साईडला 1.5 इंचाची गोलाई असती. कोणाचा गळा उतरत असेल, फ्रंट साईडचा किंवा बॅक साईडचा गळा, जेव्हा आपण बॅक साईडला गळा जास्त डीपमध्ये घेतो त्यावेळेस ही जी उंची आहे ती अर्धा इंच अशी क्रॉसमध्ये घ्यायची. शोल्डरचा भाग असा क्रॉसमध्ये कट करायचा. तुम्हाला मी याच्यावर कट करून दाखवते, पण नेहमीच हा भाग कट नका करू. ज्याप्रमाणे आपला ब्लाऊज असेल डीप नेक त्यावेळेसच हा भाग तुम्ही कट करून घ्या. तर हा जो डॉट आहे तो बघा, आपण हा जेव्हा फोल्ड करून घेतो हा डॉट आता आपल्याला 1 इंच फोल्ड करायचा आहे. तर हा एकदम सिंपल आणि सुंदर बसणारा ब्लाऊज आहे. हा कुठल्याही म्हणजे लेडीजला हा घालता येतो, असं काही नाही की हा खूप फॅन्सी दिसेल किंवा नाही वापरता येणार, आम्ही नेहमी कटोरीच ब्लाऊज वापरतो, असं काही नाही. हा वन टक्स ब्लाऊज कोणालाही सूट होऊ शकतो. चला तर मग thank you.